राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 8788574302 माझा नंबर. सारखं फोन करू नका, मी संध्याकाळी उचलणार आहे फक्त. नंबर का दिला आहे? पैसे काढायचे तुमच्याकडून पैसे, म्हणून नंबर दिला आहे. स्टोरीकडे आपण जाणारच आहे. महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगतो काय. 23 मे माझा वाढदिवस आहे. माझा वाढदिवससाठी 6,000 रुपये खर्च आहे आणि तो वाढदिवस मला तुमच्या पैशाने साजरा करायचा आहे, माझ्या नाही. लक्षात आला का विषय? हां, पैसे किती पाहिजेत? एका माणसाकडून फक्त 1च रुपया पाहिजे. 1,06,000 सबस्क्रायबर आहेत, पैसे पाहिजे 6,000. 1 लाख रुपये लोकांनी नका देऊ द्या, 6,000 ते त्यांना नाही. बघू तर आपण नेमके ट्रायल चालली माझी, काय विषय नेमका. हां, नाही तर 24 तारखेला, 23 तारखेला शेवटचा एपिसोड, 24 तारखेला आपला चॅनल बंद. आपल्याला काय गरज आहे? पाटील माणूस आहे, चालतंय. हां, म्हणजे कसं बी जाऊ माल दोन टायमाला बघते, शेती बिती सगळे, आपला बंदच कार्यक्रम. माझा वाढदिवस 23 तारखेला आहे, मला तुमच्या पैशाने साजरा करायचा आहे. 1 रुपया प्रत्येकी सोडायचा फोनपेला, हा नंबर आहे. संपला विषय. आता आपण आपल्या डायरेक्ट स्टोरीकडे जाऊ. त्याला विमल खाल्ली तर थुकून जाते, 200ची क्वार्टर पिली तर मुतून जाते, रुपया पाठवीत नाही. असं नको व्हायला, असं माझं म्हणणं आहे. जाऊ दे, बरोबर द्या विषय गहन आहे, तुम्हाला कळेल मग काय ते. पण रुपया नक्की, 1.5 रुपया सुद्धा नाही, 2 पण नाही, 1च रुपया. उत्तर प्रदेश बलिया नावाचा जिल्हा आहे आणि तुम्हाला ते पाठीमागे 8 दिवसापूर्वी, तुम्हाला 15 दिवसापूर्वी झाली असेल, एक घटना झाली बघा. ती प्लॅस्टिकच्या बॅरलमध्ये नवरा मारल्याला, किती गाजलं प्रकरण. परवा दिवशी सेम अशा प्रकारची घटना घडली. परवा दिवशी नाही, घटना घडली 10 मेला. काय विषय नेमका आपण जरा इसकाटून तुम्हाला सांगतो. हे उत्तर प्रदेशमध्ये बलिया नावाचा जिल्हा आहे आणि घागरा ही जी नदी वाहते त्या नदीच्या काठी एक गाव आहे, त्या ठिकाणी घडलेली घटना. पण संबंध हा बक्सर आणि बलिया या दोन शहराशी, मोठी शहर आहेत. सिकंदरपुरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय हा. देवेंद्र राम, वय वर्षे 57-58, वयस्कर माणूस. 60 झाली की सरकारसुद्धा का नोकरीला ठेवत नाही माणसाला, जाऊन द्या घरी गाडी. आपला BP, आपला ब्लड प्रेशर, आपली साखर सांभाळा, गोळ्या खा, तोंडासून जा, संपला विषय. म्हणजे असं आहे, जगच असं आहे. जोपर्यंत गाय दूध देते तोवर तिला खुराक आहे. गायचं दूध बंद, खुराक बंद, असं आहे. पाहुणा पैसे देते तोवरच पाहुण्याची किंमत आहे, नंतर चहाला सुद्धा विचारित नाही हे समाज. ह्या घटनेमध्ये देवेंद्र राम हा माणूस एक नंबर माणूस आहे, तुम्हाला सांगतो.
दोन मुली, एक मुलगा. बायको आहे 50 वर्षाची, तिचं नाव आहे मायादेवी. ही माया माया आहे सब. हा, असा प्रकार आहे बुवा ह्या गोष्टीत. या मायाने काय कार्यक्रम राबवला आहे बघू आपण. देवेंद्र राम हा आर्मीत आहे. आर्मीमध्ये देशसेवेत आणि इलेक्ट्रिशियन म्हणून वेगवेगळी कामं असतात, त्या ठिकाणी ती व्यक्ती काम करते. एवढ्या देशसेवेत कुठली तक्रार नाही, काय नाही, काय नाही. फक्त कसं आहे, आर्मीची नोकरी अशा स्वरूपाची असते की वर्षातून दोनदा फार फार मग आल्यावर 10-10, 12-12, 12 दिवस, 15 दिवस राहायचा, वर्षातून दोनदाच घरी येणार. एक चांगला बाप म्हणून, एक चांगला पिता म्हणून त्या माणसाने पोरींला हाय एज्युकेशन दिले. शिकत्यात ना, कमी पडतात, मी आहे ना. आईला सांगितलं लक्ष ठेव, त्यांचं खाणं नको, मग काय खाणं पिणं पाहिजे असेल ते कुठं फी लागेल, कुठं काय लागेल, सगळं सगळं. एक पोरगी ग्रॅज्युएट झाली या नोकरीली चांगल्या प्रकारची, दुसरी मुलगी अजून शिकते या, पण हाय क्लास, पोरगं पण शिकतंय, सगळं व्यवस्थित चाललेलं. आता एवढं सगळा सुखी प्रपंच असताना मेन प्रॉब्लेम ह्या मायादेवीचा झाला. आता मायादेवीचं वर्णन काही थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो तुम्ही बघा. नवऱ्याच्या पैशाने खाऊन खाऊन डब्बी फुगलेली बाई पोटात, टांगड्या गेल्या वाळून, मांड्या गेल्या वाळून, डिरी झाली मोठी. हा, काय मापच नाही. तसंही का म्हणायचं हिला, हिला नावं का ठेवायची? अनेक अशा स्त्रिया आहेत की ज्यांनी प्राणाची बाजी लावली आपल्या नवऱ्याने देशासाठी, त्यांचा प्रपंच करणारे आहेत. हा, वाकडं पाऊल पडून नाही दिलं, डोक्यावरचा पदर डळून नाही, ही आपल्या देशाची संस्कृती, अशा महिला आहेत. पण एखादी दुसरी लय अवलाद बेकार निघती. ही डाकीन या स्वरूपातली स्त्री, हिने काय केलं, पहिल्यांदा नवऱ्याचा विश्वासघात केला, नवऱ्याला दगा दिला. दगा म्हणजे असा की दुसरीकडं साडीवर करायला सुरुवात केली आणि त्या ठोकेश्वर, प्रियकर बिरकर काय नाही, ठोकेश्वर, या ठोकेश्वरचं नाव आहे अनिल यादव. आता अनिल यादव आणि सुशील कुमार हे, अनिल यादव केबलचं काम करतो, केबल बसवायचं. ही अशी छक्क्या पंजे लिहित असतात. तुम्हाला सांगतो की काम करणार पण लाळगोट्याने 100 देतात का, कोण 50 देते का, ही मानसिकता असते बऱ्याच लोकांची. स्वाभिमानच नाही राहिला लोकांना. आणि ती जुळलं. आणि एक तो सुशील कुमार आहे, तो स्कूल बसचा ड्रायव्हर आहे. हे दोघं मित्र आहेत. आधी ड्रायव्हर संघ होतं, नंतर त्याचा जोडीदार यायला लागला केबलवाला. म्हणजे ड्रायव्हरचा रंगारंग कार्यक्रम चालला होता, त्याचा जोडीदार म्हणला हे आपलं हाय बा इथं बघा आपलं सामान, रपक्याच्या रपक्या 50 वर्षाचं खालून वरून पिकलेलं याचं सामान काय कोणाला कशात. आणि ही 28चं एक आणि 31चं एक आहे. हे दोघं जे आहेत हे तरुण आहेत ना, पण सोन्याची कांडी कुठं बुडवायची हे भिकाऱ्यांना कळलं पाहिजे. जाऊ द्या मरू द्या.
तो जो केबल ऑपरेटर आहे त्या केबल ऑपरेटर अनिल यादवला जवळ केला आणि याला म्हणली जाऊ दे गाडी. बस ड्रायव्हरचा तर लिंकच तुटली बा, विषय संपला. बरं तिथं एकदा नकार म्हणलं की नकार. आणि मोठी माणसं आहेत, पैशावाली माणसं आहेत, तिथं एक फोन केला तर पोलीस हगुस्तोवर मारते, त्याच्यामुळे ती काय डोक्याला येत नाही ती लफड्यावाली. पुढं सुटलं तुटलं. केबल ऑपरेटर ठेवला, तू जरा राहा, तू जरा चांगला आहे, बराच टायमिंग आहे तुझं, व्यवस्थित आहे, चांगली माझी येते. अशा स्वरूपाची ही मायादेवी. चाललं होतं लपून छपून लपून. ती आधी गावाकडं होती, गावाकडच्या घरी तिने नवऱ्याला हे केलं, कारण केबलचं काम याचं शहरात चालू झालं. कुठल्या? बलिया शहरात. बलियाला जायचं आहे, बलीला म्हणजे प्रियकराला जवळ करायसाठी बरं का, त्याला त्रास होणार नाही ना तिच्याकडे यायला, म्हणून गॅप पडायला लागला असेल. बलियाला जायचं आहे. ते म्हणले, ते नवरा म्हणत अरे इथं आल्यावर कमीत कमी जे ज्यांना वाट्याने शिटी दिली ते लक्ष तरी राहीन तुझं, बलियाला काय करते. योगायोगाने तिचा असा योग जुळून आला की मुलाचं कॉलेज बलियात, बारकी पोरगी कॉलेज बलियात, त्यांना ते बाहेरचं तेलं बिलं खाऊन मेसचं जेवण त्रास व्हायला लागला. हा मग ते पोरांना जेवणाची सोय ना, मी जाते बलियामध्ये. हे बा जा पोरांचा विषय म्हणलं, नवऱ्याने तिकडून देवेंद्ररावनी परवानगी दिली की जा बलियात. तिथं काय फ्लॅट घेतला भाड्याने आणि नवऱ्याला वाटलं बरं आहे की बा पोरांना घरचं अन्न मिळेल दोन टायमाचं, चांगलं हेतू होता त्याचा. त्याला माहीतच नाही इकडं काय चाललंय. हिला तो ह्याचा केबल ऑपरेटर खोंड्या करायसाठी ती ती ॲडजस्टमेंट केली, चालून द्या. पोरं तर शिकत्यात, ही सगळं झालं. अचानक हिचा कार्यक्रम रंगारंग चालू होता. एक विशिष्ट घटना घडली डिसेंबर 2023 मध्ये हा देवेंद्रराम रिटायर झाला, पोलीस आपला आर्मी ऑफिसर इलेक्ट्रिशियन आले घर. आता रिटायरमेंट माणूस घर सोडून जातो कोण तुम्हाला माहिती आहे ना, फार फार सकाळचा जाईन फिरायला, संध्याकाळ जाईन, पण कंटिन्यू घरीच. आता नवऱ्याचं हिला व्हायला लागले अडचण, कारण नवऱ्याचं लक्ष असतं त्याचं शिक्षणावर लक्ष, ते नवरा आहे शेवटी, बायको काय करते काय ती जीवनपत्ती. हिला तर एकदम दाबून पोरं कॉलेजला गेला, हिला मोकळ्या मनाने लोरला जायचं यायचं. कधी कधी काय काय हे अमकं तमकं घेऊन ये, याच्या नावाखाली याला ठोक्यात तास तास आतरायचा. आता लय अवघड झाली, नवरा घरात, बरं ती आर्मीवाले त्याची सटाकली तर ती गोळीबार करायला बसली, खलास करून टाकायला बसली, बिथी बी बसली. तिला काय करमाना म्हणले, ह्याला म्हणले नाही नाही हे थांबलं पाहिजे कुठंतरी. मग तो म्हणला आता ती काय इम्प्रेशन कुठं मारावं या ठोकेकरांनी, हे सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे तुम्हाला सांगतो. आणि ठोक्या करणाऱ्यांना एवढी अक्कल पाहिजे की आपण स्वतःचा बळी कुणासाठी देतोय बुवा, कमीत कमी आपण कशासाठी करतो हे तरी कळलं पाहिजे ना यांना. हां, 50 वर्षाच्या खालून वरून पिकलेल्या बाईसाठी, 50 वर्षाच्या म्हणली याचा काटा तोच म्हणला, ए जर आपल्याला फ्रेंड सर्कल खतरनाक आहे म्हणला. हा बियर बिर्याणी बीबीवर आमची लय, हा बीबी स्पेशल बरेच आहेत. रोटी पंटर, 2 रोटी पंटर गोळा केले. एकाचं नाव आहे निखिलेश पटेल आणि दुसरं नाव आहे सतीश यादव. ते दोघं झाले, हा एकच, 3 माणसं झाली. 3 माणसांना घेऊन काय करणार बाबा यांनी सिस्टीम बघा ती. 9 तारीख, 9 मे ह्या दिवशी प्लॅनिंगनुसार नवऱ्याला येणे संध्याकाळी 6:30 वाजता कोल्ड्रिंक्स मध्ये गुंगीचं औषध दिलं. ते झोपला माणूस देवेंद्र राम, तो झोपला की येणे पटक्यास फोन करून बोलावलं. सगळे CDR असतं, सगळे फोन सगळा कार्यक्रम ओके करतो, चांगला तेवढा वाईट. लई जणाला कुत्रा लावून टाकला फोनने पार, चांगले चांगले मी मानणारे जमिनीवाले पार. तिघं जण आले, घरातला पावले त्यांना. ही ही होता झोपेत असणाऱ्या माणसाला त्यांनी 9 मे या संध्याकाळी 8:15च्या आसपास, मुलं घरी नव्हती, कोण घरी नव्हतं, अशा वेळेस गळा आवळून मारलं. त्यांना गाडीत भरलं. तिथे एक नदी आहे, त्या नदीच्या गागरा म्हणून नदी आहे, तिथं नेलं. बघा दुनिया कशी आहे ही जी एक ठोक्या आणि 2 रोटी पंटर तिघंजण बाया राहिली घरी, तिथं काय तिथं काम संपलं होतं. हा तिथं लय त्रास घेत नाही, ते असं इशाऱ्यावर काम झालं पाहिजे, असं असतं पाहिजे. एवढं कोण त्रास कोणी घ्यायचा ते हानान मारान, ह्याला रोटी पंटर हे ठोके कर हे असले काम करतात. त्या नदीच्या काठी नेऊन अतिशय अमानुषपणे, माणूस करत नाही अशा प्रकारे त्या माणसाचं शिर वेगळं, पाय तोडले, हात तोडला, अशा प्रकारे मेलेली बॉडीच होती, त्यात काय विषय, मारला घरीच होता. पण देशसेवेसाठी आयुष्यभर पाकिस्तानची एक गोळी काम करू शकली नाही या माणसाला, ती ह्या घराच्या बायकोनी अवलादीने ही करून दाखवलं. लय दुःखाची घटना ही, तुम्हाला लक्षात घ्या. कळण त्याला हे नाही कळण त्याला काही नाही, तुम्हाला सांगतो इतकं सोपं नाही आहे. हां, प्रपंचासाठी वाहून घेतलेला माणूस का ते बाईचं कर्तव्य आहे त्याला सपोर्ट करणं, अनेक देतातच, त्याबद्दल वाद नाही. एखादी अवलाद असली निगती बघा, हिने त्याचा काटा काढला, त्यांनी ते तोडलं, इकडं टाकलं, विहिरीत टाकलं आणि पाय पाण्यात टाकून दिला. आता 10 मेचा दिवस उजाडला. सकाळच्या पारी नावाड्याला, म्हणजे ते नाव चालायचं, नावाड्याला सकाळ सकाळच हात दिसला बा. सिकंदरापुरा पोलीस स्टेशनचे पोलीस तिथं हजर झाले. त्यांनी हात पाहिला. आता पोलीस त्यांचं बी रोजचं काम आहे, ते लय हुशार राहतात, काय असं हात सापडलाय म्हणजे नक्कीच बॉडी पार्ट साईडला असू शकतात. संपूर्ण 1-1.5 किलोमीटरचा एरिया सर्चिंग म्हणतात त्याला, सर्च केला, बॉडी बी मिळाली, फक्त पाय नाही मिळाले. पण बॉडी मिळाली, शिर मिळालं, मुंडकं मिळालं. मग त्यांनी त्या मुंडक्याच्या आधारे आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला सर्क्युलेट केलं. आता काय डिजिटल झाले सगळं, की मिसिंगची रिपोर्ट कोण आलाय का, हा फोटो आहे, फोटो दिला का, मिसिंगची रिपोर्ट देताना फोटो गेला तो, काही शोध लागा नाही त्यांना. वडील एक दिवस झालं, 2 दिवस झालं, ती बारकी पोरगी आईला म्हणे, ह्या मायादेवीला म्हणायची, मग मी पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दाखल करू. कुठं बाई पोलीस स्टेशनला इथे तरी एक अजून दिवस घालावला, गेला सगळं माहीत. पण पोरीची आता लिकेलं तुम्हाला लिकेलं माया जास्त असते. हां, काय केव्हा ना त्या बिचाऱ्याचा आत्मा आहे ना तो तिथं गुठमळत असला पाहिजे त्या लेकरासाठी. आता बाईनी तर हे केलंच, त्याला कळलं सुद्धा नाही त्या माणसाला की बघा ना, कारण गुंगीत हे केलं, त्याला कळलं सुद्धा नाही की हे असं झालं म्हणून झालं. ह्याने मग पोरीला पोरगी म्हणजे चल पोलीस स्टेशन चल, शेवटी जबरदस्तीने गेली. म्हणले आमचे वडील बेपत्ता आहेत, तर मिसिंगची तक्रार दिली आणि फोटो हे केला. पोरगी जशी ते 8 दिवसापर्यंत काय कळलं नव्हतं, बॉडी प्रिझर्व होती. 8 दिवसांनी हिचं फोन रात्रीचा जो चालायचा, ती बोलायची कुजबूज, त्या पोरीने बोलणं ऐकली की काहीतरी पाणी जिरतंय मुरतंय आणि तिला बराचसा विषय कळला. पोरगी इतकी हुशार, आता ही नवीन पोरं आहेत ना लय टेक्निकली थोडी हुशार असतात, ती 69 करतात पण बिअर पेत्यान काय, पण बुद्धिमत्ता हुशारी यांची, ही येडी नाहीत. म्हणले माझ्या बापाचा काटा येणीच काढलेला असं, हिचा सुट्टी नाही. थोरल्या बहिणीला फोन केला, ती बाहेर होती नोकरीनिमित्त. म्हणली मला मम्मी संशय असा, हे संशयास्पद मी फोन ऐकला तसं. म्हणली तिला काही न करता सकाळी पटकून जा आणि मामाला बोलून घे किंवा इतर कोणाला बोलून घे, पाहुणे रावळे इतर, पण पोलीस स्टेशनला हिच्या विरुद्ध तक्रार दे, तिथंच बसून राहा, म्हणा तिला अटक करा, तोवर मी येतेच. झाला ना कालवा सगळा. जशी माया दे उचलली CDR आणि लेडीज पोलीसनी ठराविक एक सिस्टीम असती, त्याला म्हणतात तुम्ही झेंडूबाम लावला का झेंडूबाम, आतली गोष्ट काय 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 गोष्टी म्हणले आतले सांगावं वाटतं, पण थोडासा लय कायद्याचा नाही असा लय विषय असतो, पण समजणे आले का इशारा कापी होता. झेंडूबाम आपल्याला डोकं दुखत असं का डोकं दुखत, आपण झेंडूबाम लावतो नेर जपतो बघा, ते चुनचुन चुनचुन करतं का. हा झेंडूबामचं एवढंसं बोट घेतलं ना बोट, आणि त्या एका विशिष्ट भाग असतो तिथं जर झेंडूबाम लावला ना लई बेकार काम बा, कसलाही माणूस कबूलच बा, तुम्हाला नाही माहिती ते आतलं कळायचं नाही. कार्यक्रम राबवला की बाया बॉम्बला लागली ठाणठाणा, म्हणली मी सांगते कोणी आणि काय हे सांगितले नाव, निखिलेश पटेल, सतीश यादव आणि हा अनिल यादव, दोघं जण पळून गेले, ते बिहारकडे निघाली होती. यांचे तीर्थक्षेत्रच हे UPवाल्यांचं बिहार, बिहारवाल्यांचं झारखंड, झारखंडवाल्यांचं ते पैसे लुटतात बँकातले, तिथं आहे बघा ते झारखंडमध्ये जे ते असली सगळी लबाड जबाड बळच, फक्त लोक दुसऱ्याच्या मुंडक्यावर पाय देऊन जगायचं, खायचं गिळायचं फक्त. गाण्यारडी गाणी बिणी लय त्यांचं बेकारचा कार्यक्रम असतो सगळा ते.
ती ह्या घटनेमध्ये तिघंजण पोलिसांनी परफेक्ट उचलले. ती योग्य सरकार, तिथं काय कायदा सुव्यवस्था हे आपल्यासारखं नाही, तिथं जरा मस्त आहे जरा. मी उत्तर प्रदेश, आता माझं एक अजून चॅनल आहे, तुम्हाला माहिती आहे ट्रकांचा, मी बऱ्याच UP बिहारच्या लोकांशी, ड्रायव्हरशी बोलतो. ते म्हणले पूर्वी लय नालायक पोलीस आमच्याकडं, पण आत्ता UPतलं पोलीस कंप्लेंट द्यायला कोणाला त्याला चहा असो सांगतात, ही वस्तू ती चहा सांगतात, विषय काय असू द्या तक्रार देणाराला, इतकी त्या योगीनी सरळ केलं त्यांना. तुम्हाला सांगतो, आपल्याकडं अवघड आहे हो. फोन आला, हा साहेब तुम्ही म्हणता तसं, जाऊ द्या बरोबर. हिथं ह्या घटनेमध्ये ही तीन उचलले, ती ओळख पटली, ती बॉडी ताब्यात घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही मदन वायू बाडाकलेली बाई, शरीराचा कंट्रोल सुटलेली काळी पांढरी बाई उचलली, ह्याचं फार दुःख आहे. आता विषय असा आहे, मारणारा मेला आहे, पैसा कोट्याने मिळतो, लक्षात घ्या. ते त्या नवऱ्याने देशसेवेतून कमावलेले पैसे यातला रुपया बायला मिळणं अशी माझी इच्छा आहे. ते लेकरांना मिळावा. त्या बापाचं हृदय, त्यांनी देशाची एवढी सेवा केली, ह्या लेकरासाठी केली ती, असं समजा ह्या बायकोसाठी ही चुकून अवलाद त्याच्या गळ्यात पडली, हा बिघडलेली, हिला रुपया मिळावा नाही, सकाळचा चहाची रुपयाची साखरसुद्धा त्याच्या पैशाची मिळावा नाही असं मला वाटतं. बघू आता न्यायदेवता आहे, कशी काम करते काय करते याच्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहे. सगळ्यात महत्त्वाचं रुपया सोडा काय विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली.